च्या माध्यमातून 36 जिल्ह्याच्या मागण्या त्यांच्यापर्यंत प्रत्येक कार्यालयातून पोहोचलेल्या आहेत आणि मागण्या अतिशय रास्त आहेत, योग्य आहेत आणि ग्रंथालय चळवळीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून मी मुख्यमंत्री महोदयाशी बोललेलो आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर बैठक लावून या सार्वजनिक ग्रंथालय चळवळीच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निश्चितपणाने मी प्रयत्न करणार आहे, असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आपण अतिशय एका एका व्हॉट्सअपच्या मेसेजद्वारे या सगळ्या गोष्टी करून आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या हाकेला होकार देऊन आपण आज या लढ्यामध्ये सहभागी झालात आणि ह्या एवढा ऊन असताना सुद्धा तुम्ही दिवसभर थांबलात आणि निश्चितपणाने पुढे भविष्यामध्ये तुमच्या या सगळ्या प्रश्नाची निश्चितपणाने उकल आल्याशिवाय राहणार नाही. ज्या ज्यावेळी तुम्ही हाक माराल त्या त्यावेळी उपस्थित राहणं गरजेचं आहे. एकाच दिवशी सगळ्या मागण्या मान्य होणार नाहीत आणि सगळ्याच गोष्टी मान्य होऊ शकत पण नाहीत, हे लक्षात घ्या. जसे आपल्या मागण्या मान्य होतील तशा तशा पुढच्या गोष्टी होत राहणार आहेत, पण निश्चित एका दिवशी पूर्ण होतील आणि आपण तसा पद्धतीचा संघर्ष आपण भविष्यामध्ये सर्वांनी एकत्रितपणे आपण निर्धार करूया. जय ग्रंथालय, जय संघटना. महाराष्ट्र राज्य ग्रंथालय विकास परिषदेचा, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय कर्मचारी संघाचा. धन्यवाद. आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वांचे आभारी आहोत. आपण आलेल्या मार्गाने अतिशय व्यवस्थितपणाने घरी पोचवा आणि अध्यक्षांना तसेच मेसेज टाका पोच झालेल्यानंतर आणि ज्या ज्यावेळी तुम्हाला बोलवलं जाईल त्या त्यावेळी.
ग्रंथालय मागण्या संदर्भात मुख्यमंत्री सकारात्मक, सदाशिव बेडगे. मोर्चास शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील यांचा पाठिंबा. महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष बेडगे यांनी 11 डिसेंबरला मोर्चात सहभागी होण्यासाठी, ऐतिहासिक इतिहास बनण्यासाठी दिलेल्या हाकेला 3000 पेक्षा जास्त संख्येने सहभागी झाले. यासाठी परिषदेचे गंगाधर पोतंगले, विद्याधर हनुमंते, संतोष करमले, सौ उमाले, निलेश क्षीरसागर, मनोहर गायकवाड, केशव वंजे, बालाजी कांगणे इत्यादींनी खूप खूप परिश्रम घेतले. ग्रंथालय प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यासाठी यशवंत स्टेडियम येथून विधान भवन वर मोर्चा काढत आल्याचे महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे यांनी सांगितले. या मोर्चात नाशिक येथील ग्रंथालय चळवळीतील उद्धव ठाकरे शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील यांनी मोर्चात येऊन पाठिंबा देऊन सहभागी झाल्याचे यावेळी त्यांनी ग्रंथालय कर्मचारी यांचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले. आमच्या मागण्या संदर्भात मागण्याचे निवेदन द्यायचे आहे हे प्रशासनातील अधिकारी यांनी विचारले असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात येईल असे सांगितले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला निरोप देण्यात आला. आपण नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना निवेदन देण्यास तयार आहात का? हो म्हटल्यावर सदाशिव बेडगे, सिद्धराम मुंदे बिहार, मनोहर गायकवाड, श्रीधर स्वामी, विनोद गायकवाड हे 5 जणांचे शिष्टमंडळ विधान भवनमध्ये निवेदन देण्यात गेले असताना मंत्री चंद्रकांत दादा पाटील चांगल्या मूडमध्ये होते. यावेळी त्यांनी सांगितले की आपले निवेदन शासनात अगोदर पोहोचल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या मागण्या संदर्भात सकारात्मक आहेत. त्याबाबत आपण शिष्टमंडळाला सोबत लवकर बैठक आयोजित करण्यात येईल. 40% अनुदान वाढ, दर्जा बदल लवकर आदेश काढण्यात येतील असे सांगितले असल्याचे सदाशिव बेडगे यांनी मोर्चातील उपस्थितांना सांगितले. यावेळी सुनील दत्त पाटील, धोंडीराम जेऊरकर, नरसिंह मिसालोलू, रामचंद्र वंगे, दादा दत्ता मोरे, गिरीश मठपती, सौ वैशाली दुरुगकर, लावण्या येल्ला, सौ विजयलक्ष्मी गुंडूर, महाराष्ट्रातून बहुसंख्येने कर्मचारी महिला बंधू उपस्थित होते. या आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार अभिजित वंजारी यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात येणार होता, पण विधान भवन मध्ये महत्वाच्या कामामुळे येता आले नाही. त्यांना मला अगोदर पूर्व सूचना दिली होती. 11 डिसेंबर तारीख बदलण्याबाबत चर्चा केली होती, पण 11 डिसेंबरची मोर्चाची परवानगी घेतली होती आणि काही जणांनी रेल्वेचे रिझर्वेशन केल्याने तारीख बदलली नाही. दोघांनी मला शब्द दिला आहे. शासन स्तरावर सर्वतोपरी सहकार्य केले जाईल. आपण आपल्या मागण्या संदर्भात न्याय मिळवून देण्यात येईल असे सांगितले, असे बेडगे यांनी म्हटले आहे.